नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अ, आपल्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूया आमच्या एन पी के मास या प्रॉडक्टबद्दल. थोडक्यात हा जो आमचा प्रोडक्ट आहे, ह्या या प्रोडक्टमध्ये काय आहे, नत्र, स्फुरद आणि पालाश ह्यांचं अ, विरघळणारे जे जीवाणू आहेत ऍक्च्युली ह्यांचा हा संच आहे. थोडक्यामध्ये हा जो प्रोडक्ट आहे या प्रोडक्टमध्ये फायदा काय होतो तुम्हाला, तर तुम्ही हे सर्व प्रकारच्या पिकामध्ये तुम्ही ह्याचा इनिशियल स्टेजला स्पेशली खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकता. जसं फळ पिकं असतील, भाजीपाला असेल, अशा पिकामध्ये तुम्हाला याचा उपयोग केल्यानंतर स्टार्टिंगला काय होतं की थोडक्यामध्ये तुमचं पीक उंच येणं, तुमचे ब्रांचिंग जास्त येणं तुमच्या पिकाला, त्याच पद्धतीने पिकाला जास्त बहार येणं, फळ किंवा फळ येणं, हा जो उपयोग आहे हा सर्व ऑलराऊंडर हा आपला प्रोडक्ट आहे. हा भाजीपाल्यासाठी स्पेशली तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याचा उपयोग करू शकता. त्याच पद्धतीनं जी काही वेगवेगळी फळ पिकं आहेत, जसं पेरू असेल, डाळिंब असेल, अशा पिकामध्ये किंवा द्राक्ष सुद्धा असेल, तर अशा पिकामध्ये ज्यावेळी तुम्हाला फुटवा काढायचा असतो, स्पेशली छाटणी झाल्यानंतर जो फुटवा आहे तो काढण्यासाठी तुम्ही ह्या प्रॉडक्टचा नक्कीच उपयोग करू शकता. त्याच पद्धतीनं हा प्रॉडक्ट जो आहे हा तुम्ही ऊस पिकासाठी खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकता. ऊस पिकाला वापरल्यानंतर तुमचे जे येणारे फुटवे आहेत ते जास्त येतात, आलेले फुटवे जे आहेत ते उंच होतात, आलेले फुटवे जे आहेत ते जाड होणे, अशा प्रकारे सर्व प्रकारे एक खूप चांगल्या अँगलला तुमच्या पिकाचा जो विकास आहे तो ह्या प्रॉडक्टमुळे होऊ शकतो.